तो हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? तर इथं मम्मी आलेली आहे माझ्या घरातलं काम वगैरे, म्हणजे आज मम्मीला सुट्टी होती, त्याच्यामुळं मम्मीने आज बघा माझ्या घरातलं पूर्ण राडा काढला. तर अशा प्रकारे वरच्या सगळ्या जाळ्या वगैरे काढून मारून घेतल्या. तर कधी कधी आईची मदत खूप म्हणजे खूप मोठं वाटतं मला, खूप छान वाटलं माझ्या मम्मीने माझी एवढी मदत केली, सगळं पूर्ण फरशी वगैरे पुसून काढली तिने. आणि याचा हेतू असा नाही की घरी आल्यावर माझ्या मम्मीला काम लावते, पण खूप छान वाटलं यार.
बघू कुठं गेली दीदी, आता चालली दीदी. तिचा प मामा बोलवतोय तिला, तिचा मामा बोलवतोय. जाऊ दे तिला, जाऊ दे का मग खेळू दे तिला. पप्पा डोक्यावरनं कसं आंघोळ घातला बघू, कसं घातला डोक्यावर, टक्कल पाडला तुझं.
दे दीदी तिला आता बसायला. आता तू बसली ना, तिला दे. हा, जा तू थोडं खेळ. हा, जा. हा, जा बस. तू बस. बा- बाहेर नाही न्यायचं. पडती खाली जाती सायकल, खाली जाती तिकडं. हा, डुडू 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 लोक उचलून न्यायचं.
बस ना आता, का हे कराय घेतली का तिला उठून? कुणाला देत नाही स्वतःच. बसली बघ ती दीदी, बसली. नाही मारू, ती येणार नाही परत. ए नको येऊ ग तू परत, तू मारती, ती मारती तुला, नको येऊ आता, नको येऊ आता तिच्याजवळ. आगाऊ झाली तिला. मग तू हायच आगाव, तू आगाव हाय,
मम्मी आगाव म्हणली तुला. मी नाही.
तू आगाव, तू आगाव.
हं? काय हं, लागले
हा झालंय. तू आगाव Anvi, तू आगाव, तूच आगाव, तू आगाव.
लागले. मी आगाव नाही.
आगावपणा करती नुसती.
हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती व्लॉग या चॅनलवरती. तर कसे आहात सगळेजण? आताच मम्मी वगैरे गेली, ती आली होती. तर पाणी वगैरे कमी पडायला लागलं आहे आता, कारण घरात एक मेंबर वाढला आहे, तुम्हाला तर माहिती आहे. सो आता उन्हाळा चालू झाला आहे आणि किती जरी भरलं तर कमीच पडतं आणि तेवढा ड्रम वगैरे पुरत नाही. मग मी आले होते बादल्या घेऊन मम्मीकडनं आणि मग त्याच्यावरचे झाकणं आणून दिले मम्मीने. आणि अजून एक आणूनला गिफ्ट आणलं आहे मस्तपैकी. तिला हे मस्तपैकी असं ताट आणून दिलं आहे मम्मीने. नवीनच आहे, तिच्या शाळेत गिफ्ट भेटलं आहे तिला.
तर मम्मी म्हणली की आता अनुला ह्याच्यामध्ये चार, तसं चारू नको. तर छान आहे, मला खूप आवडलं. एवढंसं ताट आहे छोटंसं आणि छान आहे, खूप आवडलं. तर मम्मीला काय वगैरे गिफ्ट वगैरे भेटलं ना, शाळेत जॉब करते मम्मी, त्याच्यामुळं जर तिला गिफ्ट वगैरे भेटलं ना तर आणत असते ती. तर तुम्ही बघू शकता किती छान आहे, मला खूप आवडलं. आणि आज मम्मीने काम पण करू लागलं मला. आज तिला सुट्टी होती ना शाळेला, त्याच्यामुळं आज मला काम पण काम वगैरे पण करू लागली घरात. हे सगळं फरशी वगैरे तिनेच पुसून घेतली, सगळ्या जाळ्या वगैरे काढल्या घरच्या. मी काढत असते पण आता मला वेळच भेटत नाही. परवा दिवशी खाटाखालचं साफ केलं, त्याच्यानंतर काल किचन साफ केलं. एक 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 करत असते मी मध्ये मध, पण आज तिने केलं, खूप छान वाटलं. मला कधी कोण मदत करायला येत नाही आणि आज माझी आई आली, जर तिला सुट्टी होती, तिला तर आराम भेटतच नाही आहे, पण <clears throat> आज तिला सुट्टी होती म्हणून आली, तर खूप छान वाटलं. आणि काल मी गेले होते मम्मीकडं, मग भाजी वगैरे पण आली आणली. तर मला एवढी मम्मी भाजी वगैरे जेवढी पाहिजे तेवढी मी हाताने घेते, ती काहीच बोलत आणि काय का बोलणार, माझी आई आहे आणि आईचा हक्काने घेतो आपण, आहे का नाही. तर ते लग्न झाल्यावर पण आणि लग्नाच्या आधी पण तो हक्क असतो, आपण तो नाही सोडून, मी तर नाही सोड सोडत कुठल्याही गोष्टी. सो फक्त एवढंच की काय म्हणतात त्याला, आता जाऊ दे, बोलेल नंतर मी या गोष्टीबद्दल. सो आईचा आधार खूप आहे आणि खूप छान वाटतं असंच असावं कायम, दुसऱ्यांचं तर नाही आहे. आणि दुसरे नुसतं टोमणे द्यायला येतात आणि काय करतात, बोलण्या खाव्या लागतात त्यांच्या, करून धरून बोलण्या खाव्या लागतात. पण ठीक आहे, जाऊ दे, ते म्हणतात ना तसंच असतं ते आणि तसंच असणार आहे. सो आपण काय करू शकत नाही त्या गोष्टीला. सो चला आता आवरलेलं आहे, काम वगैरे झालेलं आहे. आता Anvi बघा इथे झोपलेली आहे, बघू शकता Anvi वगैरे झोपलेली आहे. आता काम वगैरे करायचं, आता थोडं नाश्ता वगैरे जेवण वगैरे करते. नाश्ता म्हणते, दुपार झालेली आहे, जेवण वगैरे करते आणि मग थोडा आराम बसते, कारण आत्ता जस्ट सगळं काम करून बसलेली आहे मी. सो चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.